अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, आपल्या या श्रद्धेच्या, अध्यात्माच्या आणि योग्य मार्गदर्शन करणाऱ्या श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण असा विषय समजून घेणार आहोत जो जवळजवळ प्रत्येक मध्यमवर्गीय घराला कधी ना कधी स्पर्श करून जातो. घरामध्ये अचानक आर्थिक अडचण येते, उत्पन्न कमी होतं, नोकरी जाते, व्यवसायात तोटा येतो, आजारी व्यक्तीवर मोठा खर्च येतो आणि मग घरामध्ये एक प्रश्न उभा राहतो, आता काय करायचं? तेव्हा अनेक घरांमध्ये पहिला विचार जातो तो म्हणजे घरातल्या सोन्याकडे, विशेषतः घरातल्या महिलांच्या दागिनाकडे, विवाहात मिळालेल्या दागिन्यांकडे किंवा देवघरामध्ये ठेवलेल्या सोन्याच्या नाण्यांकडे. पण मंडळी, हे सोनं विकणं खरंच योग्य आहे का? याचे काही आध्यात्मिक किंवा ज्योतिषशास्त्रीय परिणाम होतात का? चला आज हे सगळं ज्योतिषशास्त्रीय आणि धार्मिक दृष्टिकोनातून शांतपणे समजून घेऊया. पण मंडळी, एक गोष्ट खूप लक्ष देऊन ऐका. आज आपण गुंतवणूक म्हणून घेतलेल्या सोन्याबद्दल बोलत नाही आहोत. गुंतवणूक म्हणून घेतलेलं सोनं विकायचंच असतं, ते एक व्यवहार आहे. आजचा विषय आहे स्त्रीधन, विवाहात मिळालेलं सोनं, गृहलक्ष्मीच्या अंगावरचं सोनं. हा फार मोठा फरक आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत सोनं म्हणजे फक्त एक मौल्यवान धातू नाही. सोनं म्हणजे समृद्धी, सोनं म्हणजे लक्ष्मी, सोनं म्हणजे सौभाग्य. म्हणूनच विवाह असो, नामकरण असो, गृहप्रवेश असो, दिवाळी असो, अक्षय तृतीया असो, या सगळ्या शुभप्रसंगी सोनं घेण्याची खूप मोठी परंपरा आहे. खूप मोठी परंपरा आहे. सोन्यावर कोणत्या ग्रहांचा प्रभाव असतो बरं? ज्योतिषशास्त्र सांगतं, सोन्यावर मुख्यतः दोन ग्रहांचा प्रभाव असतो, गुरु, बृहस्पती आणि सूर्य. सूर्य मान, प्रतिष्ठा आणि तेज. गुरु विवाह, संतती, नीती, धर्म, सुखी संसार आणि स्थिर धन. म्हणजेच मंडळी, गुरुकृपेशिवाय सुखी संसार होत नाही. स्त्रीधन म्हणजे काय? तर स्त्रीधन म्हणजे विवाहात मिळालेलं सोनं, आई वडिलांनी दिलेलं सोनं, सासरच्यांनी दिलेलं सौभाग्याचं चिन्ह. हे सोनं म्हणजे केवळ संपत्ती नाही, तर आशीर्वाद आहे. गुरुग्रहाचं प्रत्यक्ष रूप आहे. म्हणूनच त्याला हात लावणं टाळावं असं ज्योतिषशास्त्र सांगतं. सोनं विकल्यावर काय परिणाम होतो? तर मंडळी, जेव्हा घरातल्या महिलेचं सोनं विकलं जातं किंवा गहाण ठेवलं जातं तेव्हा ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रह कमजोर होतो.
गुरु कमजोर झाला की मेहनत करून देखील फळ मिळत नाही, आर्थिक स्थैर्य राहत नाही, नशीब हे साथ देत नाही, निर्णय चुकतात आणि कर्ज वाढतं. फक्त विकणंच नाही तर गहाण ठेवलं तरी अडचणी या वाढू शकतात असं देखील सांगितलं जातं. पण परिस्थिती आली तर काय करायचं? आता तुम्ही म्हणाल, सांगणं खूप सोपं आहे, पण परिस्थिती आली की सोनं विकावंच लागतं. हो मंडळी, हे वास्तव आहे. कुणावर काय वेळ येईल हे सांगता येत नाही. म्हणूनच ज्योतिषशास्त्र हे मनाई करत नाही तर उपाय सांगतं. सोनं विकावं लागल्यास काय करावं? गुरु शांतीचे उपाय करा. जर सोनं विकणं अपरिहार्य असेल तर गुरुग्रह शांत करणं फार गरजेचं आहे. गुरुमंत्र ओम ब्रह्म बृहस्पते नमः हा मंत्र रोज 108 वेळा म्हणा. विशेषतः गुरुवारी म्हणायचा आहे आणि मनापासून जप करायचा आहे. गुरुदान करा. गुरुग्रह मजबूत करण्यासाठी पिवळं धान्य, हळद, चणे, केळी, पिवळं वस्त्र याचं दान करा. हे गुरुदान मानलं जातं. संकल्प करा. हे खूप महत्वाचं आहे. सोनं विकण्याच्या आधी मनामध्ये एक संकल्प करा. गुरुकृपेने ही अडचण दूर झाल्यावर मी पुन्हा सोनं घरात आणेल. हा संकल्प फार शक्तिशाली असतो. दत्तगुरु उपासनेचे महत्व. मंडळी, दत्तगुरु हेच गुरुग्रहाचे अधिष्ठाता देवता आहेत. दत्तगुरूंची उपासना केल्याने गुरुग्रह मजबूत होतो. आयुष्यामध्ये कमतरता ही भासत नाही. अडचणींमधून मार्ग मिळतो. अनेक दत्तभक्तांचा हा अनुभव आहे. दत्तकृपा असली की वाईट वेळ फार काळ टिकत नाही. स्त्रीधन विकल्याने होणारे इतर परिणाम. ज्योतिषशास्त्र सांगतं, स्त्रीधन विकल्याने नवरा बायकोमध्ये मतभेद होतात, सासर माहेरचे संबंध हे ताणले जातात, घरात अस्थिरता येते, मानसिक ताण वाढतो, एका मागोमाग एक अडचणी येऊ शकतात. मग सोनार सोनं विकून श्रीमंत कसा होतो? तर हा प्रश्न खूप लोक विचारतात. मंडळी, इथेच फरक समजून घ्या. सोनारासाठी सोनं हा व्यवसाय आहे, गुंतवणूक म्हणून घेतलेलं सोनं व्यवहार आहे. पण स्त्रीधन म्हणजे भावना, आशीर्वाद आणि गुरुबल हा मोठा फरक आहे. तर मंडळी, आज मी तुम्हाला सोन्याचं धार्मिक, आध्यात्मिक, ज्योतिषशास्त्रीय महत्त्व समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. व्यवहारिक निर्णय प्रत्येकाने स्वतःच्या परिस्थितीनुसार घ्यायचे असतात.
पण निर्णय घेताना जाणीव असणं फार गरजेचं आहे. तुमचं मत काय आहे? स्त्रीधन विकणं योग्य तुम्हाला वाटतं का? किंवा उपाय करून तोल सांभाळावा असं वाटतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. अशाच प्रकारच्या धार्मिक, ज्योतिषशास्त्रीय आणि मार्गदर्शक व्हिडिओसाठी आपल्या श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. भिवू नको, स्वामी सदैव पाठीशी आहेत.